नाही, आता एक सांगतो तुम्हाला मी, आता तिकीट फायनल झालं ना, यादी आली ना, आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही.
अंबादास दानवे. हा,
ही शिवसेनेची पहिल्यापासूनची प्रथा आहे, धोरण पण आहे, शिस्त पण आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करू.
शिंदे गटाचं आव्हान आहेच पुण्यात.
शिंदे गट तर गद्दार आहे ना, तो गद्दार आहे, आम्ही एकनिष्ठ आहोत. त्यामुळे जनता एकनिष्ठ, आपली या संभाजीनगरची जनता जी ते एकनिष्ठ जो असतो त्याच्याकडे पाहत असते, आत्तापर्यंत इतिहास आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेल आपल्याला की आणि सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की 5 वर्ष आपल्याला खूप नुकसान झालं, पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धव साहेबांच्या म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपल्या सर्वांना ते तिकीट मिळालेलं आहे.
गेल्या वेळेस ज्यांनी तुमचा पराभव केला ते इम्तियाज जलील पण रिंगणात आहेत.
असं आहे. आता त्याला काय मोजायचं नाही, त्यांना कोणाच मोजायचं नाही, आपण फक्त जिंकायचं, जिंकायचं म्हणजे जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढून जिंकायचं.
विजय तुमचाच फक्त, पुढं कोणीही असलं तरी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.